सर्व नियम टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, कुठलाही गाडी चालवणारा व्यक्ती असो, हे नियम काय फक्त त्यांनाच आहेत का? आपण ज्यावेळेला रस्त्यावरून चालतो, आपली काही जबाबदारी आहे का नाही? पहिला हा व्हिडिओ बघा. सर्व नियम फक्त काय गाडीवाल्यांनी थोडी पाळायचे असतात. आपण एक नागरिक असो, कुठल्याही देशाचा व्हिडिओ असू द्या, कुठल्याही देशाचे नागरिक असू द्या, आपले पण काही नियम आहेत का नाही? आपण ज्यावेळेला रस्त्यावर चालतो तर आपली पण जबाबदारी असायला हवी. रस्ता ओलांडताना आपलं पण लक्ष असायला हवं. मग त्यावेळेला आपण मोबाईलमध्ये असतो, कुणावर फोनवर बोलत असतो, गाणी ऐकत असतो. आपली काय जबाबदारी ही पण लक्षात ठेवायला हवी ना. भले तुम्ही झेब्रा क्रॉसिंगवर पण रस्ता ओलांडत असाल तरी पण तुम्ही गाडी बघितली पाहिजे ना की त्या गाडीचा वेग काय येतो. कारवाल्याला वाटलं की तुम्ही सडनली मध्ये येणार, त्यामुळं त्यांनी ब्रेक घेतला, पण पाठीमागे हेवी व्हेकल आहे, तो अर्जंट ब्रेक घेऊच शकत नाही. म्हणजे तुमचं भानच नाही. तुम्ही रस्ता ज्यावेळेला ओलांडता तुमचं भानच नाही. पण ह्याच्यामध्ये कधी कधी आपला सुद्धा अपघात होऊ शकतो, त्याच्यामध्ये पण सुद्धा एखाद्याचा जीव गेला असता. विचार करण्याची गोष्ट आहे, ज्यावेळेला रस्ता ओलांडता आपली पण जबाबदारी असायला हवी. मी कायम सांगतो, कुठलाही ड्रायव्हर जाणून बुजून कुणाचाही ॲक्सिडेंट करत नाही. तो प्रत्येक वेळेला गाडी आवरण्याचाच प्रयत्न करतो आणि तेच इथं झालंय. पण पाठीमागे इतका मोठा ट्रक असल्यामुळे तो कंट्रोल झालाच नाही आणि तो अपघात झाला आणि तो माणूस खुशाल गेला रस्ता ओलांडून. नंतर पश्चाताप होऊन काय फायदा? त्यामुळं अशा घटना घडायच्या अगोदरच अशा गोष्टी विचार करण्याची खरंच गरज आहे आपल्याला. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.